नमस्कार मंडळी, प्रसिद्ध अभिनेते आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर हा येड लागलं प्रेमाचं फेम अभिनेत्री पूजा बिरारीसोबत लग्नबंधनात अडकणार असल्याची चर्चा सध्या मनोरंजन विश्वामध्ये जोरदार सुरू आहे. कालच राजश्री मराठीने दिलेल्या रिपोर्टनुसार बांदेकर कुटुंबियांजवळच्याच एका व्यक्तीने सोहम हा पूजा बिरारीसोबत लवकरच लग्नगाठ बांधणार असल्याचं सांगितलं आहे. पूजा आणि सोहम हे प्रेमात आहे असंही बोललं जात आहे. त्यामुळे सोहम आणि पूजाचे चाहते या चर्चा खऱ्या आहेत का हे जाणून घेण्यासाठी उत्सुक झाले आहेत. अनेक चाहत्यांनी पूजा आणि सोहम यांच्या सोशल मीडियावर कमेंट करत या संदर्भात विचारपूस केली आहे. काही चाहत्यांनी या संदर्भात कमेंट करत म्हटलंय की तुमच्या लग्नाच्या चर्चा सुरू आहेत त्या खऱ्या आहेत का? तुम्ही खरंच लग्न करणार आहेत का? असे प्रश्न चाहत्यांनी विचारले आहेत. यानंतर सोहम आणि पूजाच्या लग्नाविषयी बांदेकर कुटुंबीय काय प्रतिक्रिया देतात हे पाहण्यासाठी चाहते उत्सुक झाले आहेत. ते लवकरच याविषयी प्रतिक्रिया देतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. तर मंडळी, पूजा आणि सोहमची जोडी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.